लोकशाही विरुद्ध राजेशाही विरुद्ध एकाधिकारशाही. म्हणजे हे तिन्ही मुद्दे आपल्याला खरं तर यांच्या डेफिनेशन या माहिती आहेत आणि त्या नेमक्या कशा आहेत, त्यांच्यामध्ये नेमकी काय सिस्टीम आहे हे आपण जाणतो. लोकशाही असू दे किंवा राजेशाही असू दे आणि किंवा एकाधिकारशाही असू दे, प्रत्येकाचे फायदे तोटे हे सगळ्यांना माहिती आहेत. ते थोडेसे रिवाईज करून आपण त्यातलं कन्क्लूड करायचा प्रयत्न करू की नेमकं यातलं काय चांगलं आहे. आता स्वातंत्र्यानंतर ब्रिटिशा ब्रिटिशांचं शासन गेल्यानंतर आपण लोकशाही पद्धत अवलंबली. कॉन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीचा स्वीकार करून भारत सरकार संविधानावरती आधारित काम करतंय आणि त्याचे चांगले वाईट हे दोन्ही चेहरे आपल्यासमोर आहेत. आता आपल्यासमोर केवळ चांगले मुद्दे मांडले जातात, त्यातले काही मुद्दे झाकले जातात जे की त्याचे वीक पॉइंट्स आहेत. मग नेमकं पर्सनली आपण जेव्हा विचार करतो तेव्हा ह्या तिन्हीपैकी कोणत्या पद्धतीचा आपण स्वीकार करू किंवा प्रमोट करू हे आपल्या वैयक्तिक <clears throat> विचारांवरती अवलंबून आहे. पण तरी सध्याच्या संसदीय शासन पद्धतीमध्ये, म्हणजे लोकशाही मार्गाने चालणाऱ्या या शासनामध्ये लोकांचं खरंच कल्याण होतंय का आणि ज्या समस्या, सामाजिक समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करतोय किंवा ते ध्येय ठेवून आपण काम करतोय त्या गोष्टी साध्य केल्या जात आहेत का, या गोष्टी तपासणं हे तितकंच गरजेचं आहे. शासन पद्धतीमध्ये एक सर्वमान्य पद्धती पूर्वीपासून चालत आलेली ती म्हणजे राजेशाही पद्धत. तिच्यापासून आपण सुरुवात करूया. राजेशाही पद्धत ही जगातली सगळीकडे असणारी जुन्या काळातली आणि सर्वमान्य असलेली एक शासन पद्धती, जिच्यामध्ये एक राजा जो आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी त्याच्या हातून जे शक्य असेल ते सर्व करण्याचा प्रयत्न करतो.
आणि त्याच्या माध्यमातूनच लोकांचा विकास आणि स्वतःच्या राज्याचा विकास करण्याचा प्रयत्न करत असतो. याला आपण राजेशाही पद्धत असं म्हणू शकतो. किंगशिप. मग राजा झाली, राजाचे सेवक झाले, राजाचे कर्मचारी झाले, राजाचं मंत्रिमंडळ झालं. या पद्धतीनं त्याचा दरबार हा समाजाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काम करत असतो. मग या राजेशाहीचे पण काही फायदे आणि तोटे आहेत. मुळात फायदे सगळ्यांना माहिती आहेत. राजा जर चांगला असेल तर प्रजा <coughs> प्रजेचं स्वास्थ्य चांगलं राहतं. राजा जर चांगला असेल तर प्रजेला कोणत्याही समस्या पटकन सोडवता येतात. राजा नैतिकता नैतिकवान असेल, नीतिमत्तेने परिपूर्ण असेल तर प्रजेला एकतर समस्या येत नाहीत आणि आल्याच तर राजा त्या पर्सनल समस्या आहेत असं समजून स्वतः त्या जातीने लक्ष घालून पब्लिकच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. जे की प्रत्येक जनतेला हवं आहे की राजाने त्यांच्यामध्ये मिसळावं, प्रजेमध्ये मिसळावं आणि प्रजेचे प्रश्न हे स्वतः लक्ष घालून सोडवावे, मंत्र्यांच्या करवी, त्याच्या कर्मचाऱ्यांच्या करवी. आणि ही ही जी पद्धत आहे राजेशाहीची, याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा फायदा राजाला होतो की लोकांच्या मनामध्ये राजाविषयीची आत्मीयता ही वाढलेली असते, जिचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं बघायला भेटतं. म्हणजे राजा कसा असावा याचं उदाहरण आपल्या भारत देशामध्ये कित्येक राजांनी दिलेलं आहे. आपल्या आयुष्याच्या कार्यातून आपल्याकडे भरपूर असे राजे आहेत ज्यांनी आदर्शवत राजकारण कसं असावं, एक आदर्श राजा कसा असावा याचं उत्तम उदाहरण त्यांच्या त्यांच्या काळामध्ये प्रस्थापित केलेलं आहे. सामाजिक भानगडींमध्ये सामाजिक ज्या समस्या असतात यांना कसं हँडल करावं हे छत्रपती शाहू महाराजांशिवाय आणखीन पहिलं नाव घ्यावं असं दुसऱ्या कोणाचं घ्यावं असं मला वाटतं. पहिलं नाव हे छत्रपती शाहू महाराजांचं घ्यावं लागेल. हे सामाजिक सुधारणा काय असतात, काळानुसार चालणं काय असतं, हे आदर्श पॅटर्न शाहू महाराजांनी आपल्या समोर दिलेला आहे. कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज. आता यामध्ये आपण तर महाराष्ट्रातले दोन नावं बघतोय, पण असं भारतामध्ये भरपूर राजे होऊन गेलेत. अगदी पूर्वीपासून जर पाहत आलो आपण तर भरपूर असे राजे आहेत ज्यांनी त्यांच्या त्यांच्या काळात अतिशय उत्तम काम केलं, स्वतःच्या साम्राज्याचा विस्तार केला, स्वतःची ताकद वाढवली, स्वतःचं नाव कमवलं आणि सर्वात महत्त्वाचं या भारतातल्या जनतेच्या मनावरती सुद्धा राज्य केलेलं आहे. म्हणजे अगदी अशोकासारखा क्रूर राजा सुद्धा शेवटी इथल्या भारतीय मातीतल्या तत्वज्ञानात तत्वज्ञानाला सांभाळून घेऊन तत्वज्ञानाचं अनुसरण करून इतका नीतिमंत झाला. क्रूर म्हणवल्या गेलेल्या एका राजाला भारताचा सम्राट म्हटलं गेलं. भारताचाच नव्हे तर बहुतेक अशोकाचं साम्राज्य पूर्ण जगभर पसरलेलं होतं. इतका मोठा सम्राट इथं भारतामध्ये उदयाला आला. त्याही अगोदर मग चंद्रगुप्त मौर्य असेल, चाणक्य असतील, असे धुरंधर राजकारणी आपल्यामध्ये होऊन गेले. म्हणजे जुन्या काळातलं झालं. आणि आज आपण त्याचं कुठंतरी एक थोडंसं वेगळ्या स्वरूपातलं वातावरण पाहतोय. म्हणजे भारतामध्ये जी राजेशाही पद्धत होती त्या राजेशाही पद्धतीला अनुसरून कित्येक साम्राज्यांनी, कित्येक संस्थानांनी प्रचंड विकास साम्राज्याचा तसेच प्रजेचा सुद्धा केलेला आहे, हे आपल्याला वारंवार ठळकपणे दिसून आलेलं आहे. जे राजेशाही पद्धतीमध्ये अशी काही चूक काढावी, अशी चूक ही सगळी उदाहरणं बघता अजिबात सापडत नाही. आता इथे लागतो पण, पण ही राजेशाही पद्धत हे केव्हा ठरते असं जर कोणी म्हटलं, आपण राजेशाही अलीकडे का नाही वापरत, तर त्याचं उत्तर सुद्धा इतिहासातच सापडतं. पण हा शब्द इथं लागतो की राजेशाही तेव्हाच सफल होते जेव्हा राजा हा नीतिमंत असतो, जेव्हा राजा हा नीतिमंत असतो. आणि जर राजा नीतिवान नसेल, नीतिमंत नसेल, तर साहजिक आहे तो राजा फार काळ टिकणार नाही, त्याचं साम्राज्य फार वेळ अस्तित्वात राहणार नाही. जी गोष्ट चंद्रगुप्त मौर्य, धनानंद आणि चाणक्य यांच्या बाबतीत झाली होती. धनानंदाचा गर्व त्याला खाऊन गेला. चाणक्याने चंद्रगुप्ताच्या साह्याने त्याची सत्ता उलथवून टाकली. हे घडतं जेव्हा राजा हा नीतिमंत नसतो, जेव्हा राजा हा गर्विष्ठ असतो, जेव्हा राजा प्रजेचा विचार करत नाही.
म्हणजे राजेशाही आपण खरं तर नाकारण्याचं कारण हेही आहे की राजेशाहीमध्ये ती व्यवस्थित शासन पद्धती राहील की नाही, टिकेल की नाही, याची शाश्वती फक्त राजाची नीतिमत्ता देऊ शकते. राजा जर चांगला असेल तर त्याची प्रजा अतिशय खुश राहते, अतिशय चांगली राहते, त्याचं साम्राज्य अबाधित राहतं, त्याला कुणीही धक्का लावू शकत नाही. म्हणजे आजही आपण शतकानुशतकं झाली जुन्या राजांची नावं घेतोय, याचा अर्थ त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या कार्यातून त्यांनी त्यांचं अस्तित्व दाखवून दिलं. जे वाईट राजा आहेत ते वाईटच होते. दृष्टिकोनातून, सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून जे वाईट होते ते वाईट राजे होते. आणि जे प्रजेला हवं आहे, माणसाची नीतिमत्ता काय म्हणते, राजाने असं असावं, त्या पद्धतीनं जे वागत होते ते राजे चांगले होते. आणि ह्या राजेशाहीला सर्वात मोठा हा एकच तोटा आहे की राजाची नीतिमत्ता ही त्याचं यश अपयश ठरवत असते. आणि म्हणून जर राजा चांगला असेल तरच प्रजा ही उत्तमरित्या राहू शकते, प्रजेचे प्रश्न हे सुटू शकतात. अदरवाईज राजेशाही टोटल सपशेल फेल ठरत असते. तर राजेशाहीचा राजेशाहीचा दुसरा मुद्दा जो की एक वीक पॉइंट म्हणता येईल, तर राजाचा मुलगा हाच राजा होईल, ही राजेशाहीची दुसरी वीक बाजू आहे. ऍक्च्युली असं नाही व्हायला पाहिजे. ज्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे तो राजा व्हायला पाहिजे. पण अनुवंशिक पद्धतीनं राजाचा मुलगाच हा राजा होईल हा इथं तो ज्यामध्ये एखादी योग्य व्यक्ती राजेशाहीमध्ये एखादी चांगल्या पदापासून दूर राहू शकतो. आता काही ट्रायबल्समध्ये ही गोष्ट की राजा कॅपॅसिटीवरती ठरवला जातो, तो राजा होण्यालायक ची लायकी आहे का हे तपासलं जातं आणि मग राजा निवडला जातो. जसं जंगलामध्ये सिंहांचा राजा कोण, जंगलाचा राजा कोण, हे सिंहांच्या मध्ये युद्धानंतर ठरवलं जातं. युद्ध होतात, लायकी तपासली जाते आणि ही लायकी राजेशाहीमध्ये प्रत्येक वेळेला तपासली जाईलच असं बिलकुल नाही. केवळ राजाचा मुलगा आहे, राजाचा वारस आहे म्हणून एखाद्या अयोग्य व्यक्तीला हे शकतं, हा राजेशाही स्वीकारण्यामधला दुसरा मोठा धोका. पहिली गोष्ट, राजा जर नीतिमंत असेल तर राज्य व्यवस्थित चालेल. दुसरी गोष्ट, राजाचा मुलगा जर अयोग्य निघाला तर राज्य खड्ड्यात पडणार आहे, ही दुसरी महत्वाची गोष्ट. आणि म्हणून आपण या दोन मुद्द्यांमुळं राजेशाही नाकारली.
स्वीकारले नाही. त्याचं कारण म्हणजे राजेशाहीला काही मर्यादा आहेत, जसं की वैचारिक मर्यादा आहेत, राजकीय मर्यादा आहेत, धार्मिक मर्यादा आहेत. या मर्यादांचा इथं विचार केला जातोय. कदाचित राजाची एखादी एखाद्या राजाची विचारसरणी ही प्रजेतल्या काही तत्वांना पटणार नाही आणि ते लोक अशा केसमध्ये बंड करून उभे राहू शकतात, त्याच्या विरोधात उभं राहू शकतात, राजाच्या विरोधात कटकारस्थानं केली जाऊ शकतात. हा धोका पूर्ण राजेशाही व्यवस्थेला सगळ्यात मोठा धोका. म्हणजे राजाची विचारसरणी जर योग्य असेल, शंभर टक्के सगळ्यांना पटणारी असेल तर राज्य टिकेल, जे की प्रॅक्टिकली बिलकुल शक्य नाही, अजिबात शक्य नाही. प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. राजाचे विचार हे सगळ्यांना पटतीलच असं नाही. एखाद्यावरती झालेला न्याय, एखाद्याला मिळालेला न्याय कदाचित एखाद्याला दुसऱ्याला अन्याय वाटू शकतो. एखाद्या व्यक्तीला मिळालेला न्याय दुसऱ्या व्यक्तीला कदाचित अन्याय वाटू शकतो. ही परिस्थिती राजेशाहीमध्ये आहे. हे महत्त्वाचे तीन मुद्दे आहेत ज्यामुळं राजेशाही आपल्याला अवलंबता येत नाही आत्ताच्या काळात, किंवा या काळामुळं, या थोड्याशा कारणांमुळं राजेशाही पद्धत थोडीशी मागास राहिली, जी की प्रकर्षानं हे जाणवून येत आहे की राजेशाही बंद पडण्यापाठीमागचं हे सगळ्यात मोठं कारण. आणि दुसरी गोष्ट, एकीकडं लोकशाहीचा उदय कसा झाला, लोकशाही कशामुळे आली? राजा स्वतःची मनमानी कारभार करू शकत नाही. राजाला प्रजेचं हित लक्षात घेतलं पाहिजे, राजाला प्रजेला काय हवंय ते लक्षात आलं पाहिजे. या गोष्टीवरच राजाचं यश अपयश ठरणार आहे किंवा त्या राज्याचं यश अपयश ठरणार आहे राजकीय क्षेत्रात. आता डेमोक्रेसीचा उदय नेमका याच्यातूनच होतोय की राजा स्वतःचे निर्णय हे लोकांवरती लादू शकत नाही, त्याला प्रजेला विचारलं पाहिजे की बाबा हे करू की नको करू. आणि जर प्रजा होय म्हणत असेल, ज्याच्यामध्ये आपण वोटिंग घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये मतदान घेऊ शकतो, लोकांचं मत जाणून घेऊन मग राजा निर्णय घेतो. आणि इव्हन राजा निवडीचा अधिकार सुद्धा आपण लोकशाहीमध्ये प्रजेला दिलेला आहे. त्यांनी मतदानाच्या माध्यमातून, मतपेटीच्या माध्यमातून राजा निवडावा. ज्यांना आपण आज राजकारणी म्हणतोय, हे लोक खरं तर राज्याचे सेवक म्हणून तिथं निवडले गेलेले आहेत. ही भावना लोकशाही तत्वांमध्ये असते. लोकशाही, डेमोक्रेसी या शासकीय पद्धतीमध्ये, या शासन पद्धतीमध्ये प्रजा ही राजा असते.
प्रजा ही राजा असते. लोकशाही पद्धतीमध्ये प्रजा ही राजा असते आणि प्रजा जे ठरवेल ते काम होईल. प्रजा जी ठरवेल तो राजा होईल. प्रजा ज्याला ठरवेल ते राणी होईल, ज्याला ठरवेल तो राजा होईल, ज्याला ठरवेल तो कर्मचारी होईल. ही पद्धत लोकशाहीमध्ये आपण अवलंबलेली. प्रजेमधून कर्मचारी निवडले जातात, प्रजेमधून राजा निवडला जातो, प्रजेमधून व्यवस्था निवडली जाते, कोण कशा पद्धतीने काम. आणि त्यातही भारतीय संविधान हे इतकं सशक्त आणि वेगवेगळ्या घटनांचा अभ्यास करून बनवल्यामुळं ते इतकं सशक्त आहे की त्याला धक्का पोचत नाही. त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारे हल्ले केले जात आहेत, पण तरी सुद्धा त्याचा जो मुख्य ढाचा आहे याला कोणीही धक्का लावला तर इथली प्रजा त्या व्यक्तीची सत्ता उलटवून टाकल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्यामुळं ते सशक्त. कायदा कानून कडक आहेच, पण जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, मला वाटतं शेवटच्या भाषणातच हे वाक्य आहे की हे सगळं संविधान खूप स्ट्रॉंग आहे, खूप जबरदस्त. आता हे राहतं कोणावरती, तर हे वापरणारी लोक कशी आहेत याच्यावरती याचं अस्तित्व किती काळ टिकणार आणि याचा प्रभाव काय असणार आहे ते ठरणार आहे. म्हणजे संविधान हे चांगलंच, पण ती वापरणारी लोक आपण कशी निवडून देतोय याच्यावरती सगळं आहे. म्हणून आपण चांगले नेते निवडून दिले पाहिजेत, चांगल्या लोकांना पुढे नेलं पाहिजे, हे लोकशाही सांगत असते. आणि म्हणून <clears throat> लोकशाही पद्धतीचे सुद्धा फायदे तोटे आहेतच. तर यातला सगळ्यात मोठा फायदा की प्रजेला राज्य चालवण्यामध्ये इंटरेस्ट घेता येते, प्रजा राज्य चालवू शकते. प्रजेतून निवडून आलेली सामान्यातली लोक, सामान्यातली सामान्य व्यक्ती ही राजा बनू शकते, ही लोकशाहीची ताकद. आणि म्हणून राजेशाही विरुद्ध लोकशाही असं कंपॅरिझन करत असताना आपण लोकशाहीला झुकतं माप दिलं पाहिजे. लोकशाहीमध्ये सर्वांचा विचार घेतला जातो, सर्वांचा मत विचारात घेऊन मग निर्णय घेतला जातो. या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे. लोकशाही जितकी चांगली आहे तितकीच त्याची एक दुसरी बाजू सुद्धा, डार्क साईड जी आहे ती आहे. म्हणजे प्रत्येक नाण्याला जशा दोन बाजू असतात त्या पद्धतीने लोकशाहीचे सुद्धा काही डार्क साईड्स आहेत, ब्लॅक होल्स आहेत, ज्याच्यामध्ये लोकशाही फेल ठरण्याची शक्यता असते आणि जे की आज अलीकडचं आपण उदाहरण बघितलं, जिथं नेपाळमध्ये जे झालं, पंजाबमध्ये सॉरी बांगलादेशमध्ये जे झालं, हे लोकशाही फेल झाल्याची लक्षणं इथं दिसून येत आहेत आपल्याला. तर ते का झालं? तर त्याचं सुद्धा कारण मूळ <clears throat> हे प्रजेतच आहे. प्रजेनं चुकीच्या लोकांना निवडून दिलं आणि म्हणून लोकशाही फेल झाली. याचा अर्थ लोकशाही सिस्टीम खराब नाहीये. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे जे बाबासाहेबांनी जी धोक्याची सूचना आपल्याला अगोदरच दिली आहे, लोकशाहीचा आपण अवलंब करतोय, संविधानाचा आपण अवलंब करतोय, पण त्याच्यातला धोका त्यांनी अगोदरच सांगितलाय की हे संविधान, हे कॉन्स्टिट्यूशन, ही शासकीय पद्धती, लोकशाहीची पद्धत वापरणारी लोक जर नीतिमंत नसतील तर कुठलंही शासन टिकणार नाही, लोकशाही व्यवस्था अस्तित्वात राहणार नाही. आणि म्हणून सरकारी नोकरशाहीचा आणि लोकशाहीमधल्या राजकीय नेत्यांना बाबासाहेबांनी अगोदरच त्यांना वेगळी भूमिका दिली, त्यांना वेगवेगळ्या एकाच साच्यामध्ये वेगवेगळ्या पार्ट्समध्ये बसवलेलं आहे. सरकारी नोकरशाही आणि सरकारी किंवा सरकार चालवणारे लोक म्हणजे नेते लोक यांना एकमेकांवरती कसं कंट्रोल साधता येईल या पद्धतीची रचना आपल्या संविधानात केलेली आहे. हे दोघंही एकमेकांना कंट्रोल करू शकतात. याच्यामध्ये कुणीही, दोघांपैकी कुणीही मनमानी कारभार करू शकत नाही. ही आपल्या व्यवस्थेची ताकद आहे. आणि म्हणून आपल्याला परत एकदा हे नमूद करावंसं वाटतं की आपलं भारताचं जी शासकीय पद्धत आहे ती लोकशाहीकडे झुकतं माप देणारी आहे. आणि म्हणून आपण राजेशाही पहिल्यांदा संपुष्टात आणली, तिला थांबवलं आणि लोकशाहीकडं आपण वळलो. आणि त्याचा परिणाम आज आपल्याला दिसतोय. भारतामध्ये प्रगती आहे, कोणाच्या एकाच्या मर्जीवरती हे सगळं चालत नाही. ही भारताच्या लोकशाहीची ताकद आहे जी आपण जगाला दाखवून दिलेली. अशा पद्धतीने हा भारत देश आपला लोकशाहीवरती चालतो. आता यामध्ये एक नवीन मुद्दा जन्म घेतो, जो की पहिल्या महायुद्धामध्ये, दुसऱ्या महायुद्धामध्ये प्रकर्षानं जाणून आलं की राजा किंवा लोकशाही पद्धत अवलंबली म्हणजे राज्य हे खूप समर्थपणे चालवता येतं, हा विश्वास सुद्धा काही ठिकाणी फोल ठरला. मी जसं सांगितलं की लोकांच्या भावनांची कदर लोकशाहीमध्ये केली जावी, हे जर होत नसेल तर साहजिक आहे लोकशाही नेपाळसारखी जी अवस्था झाली ती होणार आहे सगळीकडे.
कारण जर लोकांना विचारात घेतलं जात नसेल, केवळ मंड नेते मंडळी जर मजा करत असतील, नेते मंडळींना फुकटच्या पेन्शन भेटत असतील आणि प्रजेला खड्डे असणारे रस्ते भेटत असतील, महागडं शिक्षण भेटत असेल, जे की परवडणारं नाही शिक्षण भेटत असेल, ज्यामुळे प्रजेचा विकास खुंटला असेल, अशा वेळेला प्रजा बंड केल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे आज बांगलादेशमध्ये परिस्थिती उभी राहिली, पाकिस्तानमध्ये परिस्थिती उभी राहिली, जगातल्या बऱ्याचशा देशांमध्ये, अलीकडे नेपाळमध्ये परिस्थिती उद्भवली, हे कारण आहे लोकांमधला असंतोष. लोक का नाराज झाले? कारण या लोकांनी लोकशाहीचा अवलंब केला. ज्या लोकांकडे फार मोठ्या अपेक्षांनी यांना निवडून दिलं, ते लोक फक्त स्वतःची घरं भरण्यात व्यस्त झाले, स्वतःच्या मुलाबाळांनाच व्यवस्थित सांभाळण्यात व्यस्त झाले, प्रजेकडे दुर्लक्ष केलं आणि मग त्याचा असंतोष, त्याचा उद्रेक त्या अशा पद्धतीने समोर आला. सत्ता, राज्यव्यवस्था उलटवून टाकण्या इतपत सामान्य नागरिकाला पाऊल उचलावं लागलं. आणि इथं मग मुद्दा येतो की एकाधिकारशाही खरंच महत्वाची आहे का? एकाधिकारशाही असली पाहिजे का? तर शंभर टक्के इथं बरेच जण याच्या समर्थनार्थ उभे राहतील. जसं आपण मगाशी पहिला उल्लेख केला, पहिल्या महायुद्धामध्ये, दुसऱ्या महायुद्धामध्ये जी भूमिका नाझीच्या हिटलरनी घेतली, ती भूमिका काहींनी घेतली तर कदाचित राष्ट्रप्रेम, राष्ट्रभावना ही वृद्धिंगत होईल असं बऱ्याच जणांना वाटणं साहजिक आहे. आणि राष्ट्रप्रेमाच्या माध्यमातून अमुक एखादी वंशव्यवस्था, अमुक एखाद्या जातींचा ग्रुप किंवा अमुक एखाद्या धर्माचा ग्रुप हा या जगामध्ये स्ट्रॉंग बनू शकतो, ज्याला प्रबळ स्थान निर्माण करता येऊ शकतं, जे की त्या वंशासाठी, त्या धर्मासाठी जरी चांगलं असलं तरी जगासाठी मात्र ते खतरनाक बनू शकतं. जगातले जेवढे धार्मिक देश आहेत, तर धार्मिक देश आहे त्यांची प्रगती तर ठीकच आहे, पण जे धर्मांध झालेले आहेत अशा देशांची प्रगती आपण पाहतोय. आज त्यांची अवस्था किती बिकट आहे हे आपण पाहत आहोत. म्हणजे अक्षरशः खायचे वांदे आहेत अशी काही काही देशांची अवस्था पब्लिकची, तिथल्या पब्लिकची. तर धर्मांध बनता कामा नये, धार्मिक जरूर असावं. आणि भारताची ही खूपसुरती आहे, हे सुंदरता आहे की भारतामध्ये सर्व धर्म समानतेनं पाहिले जात आहेत, सर्व धर्मांना तितकाच अधिकार दिला जातोय. काही कॉन्फ्लिक्ट, काही असामाजिक तत्वांमुळं अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, पण त्यांना पूर्णपणे यश त्याच्यात येत नाही. ही भारताच्या लोकशाहीची ताकद आहे, हे मला नाही इथं नमूद करावंसं वाटतं.
म्हणजे एकंदर एकीकडे वरचढ लोकशाही ही कायम ठरते, कारण याच्यामध्ये लोक एकमेकांना कंट्रोल करतात, कोणी मनाप्रमाणे कारभार करू शकत नाही. हीच खरी लोकशाहीची ताकद आहे. एकाधिकारशाहीमध्ये परत एकदा जसा राजेशाहीमध्ये मुद्दा आहे तसाच येतो. एकाधिकारशाही करणारा माणूस हा जर प्रजेच्या भल्याचा विचार करत असेल तर ती एकाधिकारशाही चांगली आहे असं म्हणायला हरकत नाही. पण ती व्यक्ती गेल्यानंतर पुढच्या व्यवस्थेचं काय? म्हणजे एकाधिकारशाहीतला हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे की जे सक्सेसर आहे तो सक्सेसर सुद्धा पहिल्या राजा एवढा, पहिल्या व्यक्ती एवढा नीतिमंत असेल का, हा मुद्दा. आणि तो जर नसेल तर नक्कीच ती शासकीय व्यवस्था, ही राजकीय व्यवस्था तिथं फेल ठरणार. आपण एक उदाहरण मजे मजेमध्ये आपल्याकडे तशा तर पूर्ण माहिती नाही त्याची, पण उत्तर कोरियाचा आपण त्याला डिक्टेटर म्हणतोय खरं, पण त्याचे काही सोशल मीडियावरती व्हिडिओज व्हायरल होत आहेत, तर तो सामाजिक कामांमध्ये खूप इन्व्हॉल्व आहे, खूप स्ट्रिक्ट आहे, जराशी चूक झाली की तो लोकांना उडवतो वगैरे वगैरे अशा गोष्टी केल्या जातात. पण ऍक्च्युली त्याच्यामध्ये खरंच काही तथ्य आहे का हे तपासलं पाहिजे. आणि चुकीच्या असतील गोष्टी तर त्यांना चुकीचं म्हणायला हरकत नाही, पण जर तो स्वतःच्या प्रजेचा विचार करत असेल तर त्या मुद्द्यासाठी तो बरोबर आहे. स्वतःच्या देशाच्या प्रगतीचा विचार करत असेल तर तो बरोबर आहे. पण जर त्याच्यामध्ये मानवी हितांचं रक्षण होत नसेल, जागतिक मानवी मूल्य जी आहेत त्यांचं रक्षण होत नसेल, तर मात्र तिथं चुकीचं म्हटलं पाहिजे. मग आता हे थोडंसं पूर्ण माहिती घेऊन आपण त्याच्यावरती खरं तर जास्त टिप्पणी करू शकत नाही, कारण तो आपल्या देशाचा मुद्दा नाही. पण आपल्या देशामध्ये ही एकाधिकारशाही आपल्याला नुकसानीत पाडू शकते हे सर्वांना अनुभवानं माहिती आहे. आणि म्हणून आपण एकाधिकारशाहीला तर प- पहिल्यांदा लांब ठेवलंय. राजेशाहीमध्ये सुद्धा आपण पहिल्यांदा संस्थानांना त्यांना जे बेनिफिट्स हवेत तेवढी सूट देऊन त्यांना आपल्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तितक्याच सुंदरपणे आपण व्यवस्थित चालवतो. आता हे आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण लोकशाहीमध्ये जेव्हा काम करत असतो तेव्हा हा कारभार सुद्धा काही एकट्याच्या मनावरती चालत नाही. मग नेमकं काय होतंय, आपण लोकशाही जेव्हा अवलंबली तेव्हा सर्वात महत्वाचं संविधानाचं तत्व अवलंबलं, संविधानाला आधारित आपण मानून पुढे गेलो.
हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आपलं संविधान हे लिखित संविधान आहे आणि या लिखित संविधानामुळं आपल्याकडं जी शासकीय व्यवस्था टिकून राहिली ती या नियमांनुसार चालते. वेळोवेळी त्याच्यावरती अमेंडमेंट्स करण्यात येतात, वेळोवेळी त्याच्यामध्ये बदल करण्यात येतो. ही आपल्या भारताच्या संविधानाची ताकद ही जगाला आपण वारंवार दाखवून दिले की आपण किती स्ट्रॉंग आहोत. आणि म्हणून भारतीय लोकशाही जगामध्ये एक आदर्शवत लोकशाही आहे. आदर्शवत लोकशाहीचं उदाहरण ही भारतीय लोकशाही आहे आणि आपल्याला त्याचा गर्व असला पाहिजे. आजचा विषय आपण लोकशाही विरुद्ध एकाधिकारशाही विरुद्ध राजेशाही असा संपवलेला आहे. अशा पद्धतीचे आणखीन आपण विषय आपल्या या चॅनलवरती घेत असतो. त्यामुळं चॅनलला आजच नक्की सबस्क्राईब करून घ्या. येणाऱ्या काळात आणखीन छान छान मुद्दे, छान छान विषय आपल्या चॅनलवरती घेतले जातील. धन्यवाद.